नामा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत, या रायगडच्या कुशीत, या पेण तालुक्याच्या मिशीत आणि या गडब गावाच्या कुशीत हा कबड्डीचा थरार, हा महासंग्राम तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळतो. याच देही याच डोला. दीप प्रज्वलन होतोय, ज्ञानाचा अंधकार दूर करणार ही दीपप्रकाश ज्योत. आणि खरोखर प्रत्येकाच्या मनामनामध्ये ज्योत पेटलेली आहे, ती संघर्षाची आहे, ज्ञानाची आहे. आणि खरोखर आजचा हा सोहळा हा सोहळा तुमच्या सर्वांच्या मनाला आनंद देऊन जाणार आहे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा जमुना शेती धरती बाग बगीचा माझा. तर हा महाराष्ट्र आहे, ह्या महाराष्ट्राच्या मातीत हा कबड्डीचा थरार तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळतोय.
दोन्ही संघ मैदान क्रमांक एक वर उपस्थित आहेत. मान्यवरांना विनंती आहे, आपण मैदान क्रमांक एक चं उद्घाटन करण्याकरिता दीप प्रज्वलन झाल्यानंतर ताबडतोब तिथं झालाय. त्याचबरोबर मैदान क्रमांक दोन वर दुसरा पुकार आकादेवी स्पोर्ट्स पांडापूर विरुद्ध हनुमान बोरवे, दुसरा पुकार.
तर हा क्षण सोन्याचा, हा क्षण अमृताचा, हा क्षण कौस्तुभाचा, हा सोहळा आनंदाचा, हा सोहळा कौतुकाचा. मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन झालेला आहे. आणि खरोखर अतिशय जबरदस्त हा सोहळा तुम्हा आम्हा सर्वांच्या ही पर्वणी आपणास ठरणार आहे. आजची स्पर्धा लाजवाब आयोजन, बघावं आणि बघतच राहावं आणि आयोजकांच्या प्रेमात पडावं असं जबरदस्त आयोजन आणि लाल मातीने सजवलेली ही मैदान आता मात्र प्रतीक्षेत आहे त्या रायगडच्या खेळाडूंच्या. तर ज्या संघांना साहेबांनी पुकार दिलेला आहे त्या संघांनी तयार राहायचंय. दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत. मी मान्यवरांना विनंती करतोय, आपण ग्राउंड नंबर एक कडे वाटचाल करायची आहे. जे जे संघ आले असतील त्या संघाने आपण आल्याची नोंद करायची आहे.
मान्यवरांना विनंती, आपण मैदान क्रमांक एक च्या एक वर उद्घाटनाला चालायचं आहे. उद्घाटन करण्याकरिता ग्रामपंचायत कारावचे उपसरपंच, विद्यमान उपसरपंच श्री दीपक गजानन कोठेकर, राष्ट्रीय पंच कबड्डी पंच श्री के जी म्हात्रे यांना विनंती आहे, आपल्या हस्ते श्रीफळ वाढवायचं आहे.
काळंबादेवी युवक मंडळाचे अध्यक्ष श्री ए टी पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात येत आहे. धन्यवाद ए टी पाटील, धन्यवाद के जी म्हात्रे. मैदान क्रमांक एक वर उद्घाटनाकरिता मान्यवरांमध्ये विद्यमान उपसरपंच श्री दीपक गजानन कोठेकर, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य सौ संध्या संतोष कोटे म्हात्रे, त्याचबरोबर सदस्य सौ वैशाली रवींद्र म्हात्रे, सदस्य सौ सीता सुरेंद्र पाटील, त्याचबरोबर ग्रामस्थांमधून श्री गजानन जानू म्हात्रे, हरी अंबू पाटील, कृष्णा कबळ म्हात्रे, संतोष सखाराम म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत कारावचे माजी सदस्य श्री प्रकाश आप्पा म्हात्रे, त्याचबरोबर दोन्ही संघातील खेळाडू उपस्थित आहेत. मैदान क्रमांक एक चं पूजन झालेलं आहे. आकादेवी स्पोर्ट पांडापूर व हनुमान बोरवे यांना अंतिम पुकार, तिसरा आणि अंतिम पुकार, दोन्ही संघांनी मैदान क्रमांक दोन वर उपस्थित राहायचं आहे. श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे मैदान क्रमांक एक वर.
उद्घाटन सोहळा श्रीफळ वाढवून सुरुवात होतोय आणि आमचे मान्यवर आपल्याला शुभेच्छा देत आहेत की ही स्पर्धा आपण प्रामाणिकपणे खेळणार आहात आणि खरोखर मी सर्व सामनाधिकाऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतोय. आपल्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा याच्याकडे वाटचाल करेन.
दोन्ही संघाची ओळख परेड होत आहे.
टाळ्या कमी पडू देऊ नका. आमचे मान्यवर तुम्हाला शुभेच्छा देते. बालनंद कासू, पेण तालुक्यातील बलाढ्य खेळाडूंचा संघ आणि अनेक वर्षाचा अनुभव ज्यांच्या पाठीशी असलेला आणि अनेक मैदान रायगड जिल्ह्यातील ज्यांनी धुमाकूळ घातलेला असा बालनंद कासू या स्पर्धेचा उद्घाटनीय सामना खेळतोय. त्यांचा प्रतिस्पर्धी संघ झुंज देतोय.
विरुद्ध बोरी. बोरी म्हटला तर पेण तालुक्यातील ज्या गावाला इतिहास लाभलेला आहे, ज्या गावातून या रायगड जिल्ह्याला शिवछत्रपती पुरस्कार विजेता मिळाला असा हा गाव अर्थातच बोरी. आणि त्या गावाचा हा संघ, या संघाने सुद्धा अनेक मैदान गाजवलेला आणि रायगड जिल्ह्यात धुमाकूळ घातलेला हा बोरी संघ आमने सामने पहिल्या फेरीमध्ये बालनंद कासू विरुद्ध बोरी हा सामना तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळेल. मान्यवरांस मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. सर्व मान्यवरांचं खरोखरच वेलात वेल काढून या स्पर्धेचा आपण अविभाज्य घटक झालेला आहात. आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत या क्रीडा नगरीमध्ये.
श्री सुरेंद्र बाळू कोठेकर यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. त्याचबरोबर अतुल पाटील यांचं देखील आगमन होत आहे.
काळंबादेवी युवक मंडळ गडब व ग्रामस्थ मंडळी मौजे काराव यांच्या संयुक्त विद्यमाने चालू असलेली ही स्पर्धा. तर तेहतीस कोटी देवांच्या आधी हिंदवी स्वराज्याच्या दैवताला, महाराष्ट्रावर भगवा फडकवणाऱ्या शिवबाला, करोडो तोफांचा आणि लाखो माणांचा, त्या साडेतीनशे वर्षाच्या प्रत्येक क्षणांचा, सह्याद्रीच्या रांगांचा आणि महाराजांच्या मुळे घेत असलेल्या मोकळ्या मराठी श्वासांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तर श्वास रोखून धरा, धूर धूर धुरला उडणार आहे आणि याच मैदानावर रायगड जिल्ह्याचं कबड्डीचं वादळ धडकणार आहे. Well begin is half done. सुरुवात चांगली आहे, एंड सुद्धा चांगला होणार, कारण मैदान छान सुशोभित झालेली आहे. ज्याप्रमाणे अजिंक्य स्पर्धेचा धुरला आता या पेण तालुक्यात उडणार आहे, त्याच पद्धतीने आपणास हा कबड्डीचा सोहळा तुम्हाला गडब गावात पाहायला मिळणार आहे. तर पहिला सामना चालू होतोय. विनंती करतोय, आजूबाजूला जर संघ आले असतील, आपके आने का इंतजार है, आप आकर यहाँ पर अपनी एंट्री यहाँ पर अपडेट कर दीजिए. विनंती करतोय, जे संघ आले असतील त्याने आपण आल्याची नोंद करायची. या स्पर्धेला सुरुवात होते. सर्व रसिकांना विनंती आहे, मैदानामध्ये कुणालाच एंट्री मिळणार नाहीये. फक्त संघ आणि संघाचे राखीव खेळाडू आणि संघ प्रशिक्षक व्यवस्थापक फक्त मैदानात येतील. ग्राउंड नंबर दोन वर दुसरा पुकार सर.
मैदान क्रमांक दोन वर हनुमान स्पोर्ट्स पांडापूर विरुद्ध नाही अक्कादेवी स्पोर्ट्स पांडापूर विरुद्ध हनुमान बोरवे. चला अंतिम पुकार मैदान क्रमांक दोन वर.
सामन्याला सुरुवात झालेली आहे. मान्यवरांचं सुद्धा सहर्ष स्वागत आणि घेऊन बोलतोय मैदानाकडं, ज्या मैदानाच्या प्रतीक्षेत तुम्ही आम्ही सर्व आहात. तो डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. यूं जमीन पे बैठ के क्यों आसमान देखते हो, अपने पंखों को खोल, ये जमाना सिर्फ उड़ान देखता है. चढाईसाठी निघाला बोरी संघाचा एक नवयुवक चढाई करतोय बालनंद कासूच्या प्रांगणात. त्याला प्रत्युत्तर देणार बालनंद कासू संघाचा एक धगधगता अंगार, अनेक मैदान ज्यांनी गाजवून सोडलेला असा शशिकांत रूपी वादळ. पहिली सुरुवात आरंभीची प्रारंभीची बोनीची चढाई करेल बालनंद कासू संघाकडे. समोरचे आमचे रसिक उभे आहेत, विनंती करतोय आपल्या मागे व्यासपीठावर विराजमान आहे या स्पर्धेचे अतिथी अर्थातच पाहुणे. आकार देवी बोरी का बोरी, सुंदर सुंदर सुरुवात आहे. आकादेवी बोरी, बोरीचे दोन्ही संघ जबरदस्त आहेत हो, आज पाहायला मिळतील मैदानामध्ये.
काय बघितलं?
ही वाट जरी वलडाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होऊनी ललकार आसमानाला, लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाटी, हुंकार भरारी साठी पेटू दे मनाच्या वाती. दीप प्रज्वलन झालंय, मना मनामध्ये या संघर्षाच्या वाटी आता पेटणार आहे. प्रत्येक चढाईला इतिहास घडणार आहे. ही स्पर्धा फक्त गडब गावात नाही, रायगड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात नाही तर काना कोपऱ्यात पोहोचणार आहे. साता समुद्रा पलीकडं युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण घरी बसल्या पाहू शकताय. आणि आपल्याकडे केबल असेल तर केबलवर सुद्धा आपण ही स्पर्धा पाहू शकताय. थोड्याच वेळात केबलवर सुद्धा ही स्पर्धा चारशे सत्याऐंशी नंबरवर तुम्हाला पाहायला मिळेल.
केबल चॅनल कनेक्ट करतो तो केबल ऑपरेटर केबल ऑपरेटर.
स्पर्धेची सुरुवात पावणे सात वाजता झालेली आहे हो. आजची स्पर्धा माझा अनुभव सकाळी आपल्याला पाच ते सहा वाजतील या स्पर्धेचा अंतिम सामना खेळत असताना, कारण जिल्ह्यातील नामवंत आणि दादा संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहे. कारण आपला कालमध्ये युवक गडब संघ रायगड जिल्ह्यात अनेक मैदान गाजवलेला संघ आहे. या गडब गावाचा इतिहास म्हटलं तर सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक, क्रीडा क्षेत्रात सुद्धा नैपुण्य स्थान आहे. आई कालंबी कालंबा देवीची कृपादृष्टी ज्या गावावर आहे तो गाव पेण तालुक्यातील अतिशय महत्वाचा आणि मुंबई गोवा हायवेच्या किनाऱ्यावर असलेलं हे गाव. अनेक युवा मंडळी जॉबच्या खरोखर क्षेत्रात आहेत याच विभागातली आणि खरोखर मुंबई गोवा हायवे लगतच असलेलं हे गाव अतिशय सुंदर छानसं गाव आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या गावात हा कबड्डीचा थरार पाहायला मिळतोय. ग्राउंड नंबर दोन वर आकादेवी स्पोर्ट पांडापूर हनुमान बोरवे आपल्या तिसरा पुकार आपण मैदानामध्ये हजर राहायचा आहे. धन्यवाद. खरोखर संघांना सुद्धा विनंती, आपण तिसऱ्या पुकाराला हजर राहिलात. डिसिप्लिन खूप महत्वाचे आहेत. आभारी आहोत. हनुमान बोरवे संघ उपस्थित होतोय, आपला शुभेच्छा असणार आहे. प्रतिस्पर्धी संघ आकादेवी स्पोर्ट पांडापूर आपण सुद्धा विना विलंब चला.
टीम बोलवी आहे.
एकट्याला तो एकटा येईल, तुम्हाला पण सेन्स नाही. हा संघ
येईल ना.
तुम्ही तिथपर्यंत या.
पाठी जाईल काय त्याची?
बरोबर.
बोलवी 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 आहे. हनुमान बोलवी.
खेळाडूंना सुद्धा खुश खबर आहे हो. वेळे अभावी ही स्पर्धा ज्या संघानं आपण अठ्ठेचाळीस संघ ह्या स्पर्धेत घेणार होतो याच्यावर आपण काहीसा बदल आणले तर ही स्पर्धा फक्त बत्तीस संघात खेळवली जाईल. आणि मी विनंती करतोय सात पाच सातच्या सुद्धा स्पर्धा खेळवली जातील. रसिकांसाठी आजची स्पर्धा पर्वणी होईल. संपूर्ण टाकू पण तीन चार वाजेपर्यंत काही आपल्याला सुद्धा उद्या सोमवार आहे मित्रांनो, सर्वांना कामाला जायचं. तुम्ही रात्री आठ आणि नऊ वाजता येईल एवढं आम्ही थांबणार नाही हो. आमची स्पर्धा आम्ही लवकरात लवकर यशाकडे घेऊन जाऊ. लाजवाब स्पर्धा बालंद कासू विरुद्ध झुंज देतोय अकादमी बोरी. सन्माननीय आदरणीय माजी विरोधी पक्ष नेता रायगड जिल्हा परिषद सन्माननीय आदरणीय वैकुंठ शेठ पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. सुस्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. आइए आपका इंतजार था. सन्माननीय मान्यवर श्री वैकुंठ शेठ पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. मी विनंती करतोय अकादी स्पोर्ट पांडापूर ग्राउंड नंबर दोन वर चला. सन्माननीय मान्यवरांचं स्वर्गीय हरिश्चंद्र नामदेव पाटील क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत असणार आहे. दमदार आमदार सन्माननीय रविशेठ पाटील यांचे सुपुत्र माजी विरोधी पक्षनेता रायगड जिल्हा परिषद मान्य श्री वैकुंठ शेठ पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. सुस्वागतम स्वागतम welcome. एक जबरदस्त व्यक्तिमत्व, एक धडाडीचे व्यक्तिमत्व.